आबा, आजच्या पहिल्या आपण अ, हा दुसरा विजय आहे आपला, काय सांगाल, जनतेचे कशा प्रकारे आभार मानाल?
हो, नाही, प पाठीमागच्या म्हणजे चौदा ते एकोणीस अतिशय चांगलं काम चांगलं काम केलं होतं मी. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एकोणीस ते चोवीस या काळातही सर्वसामान्य जनतेबरोबर मी राहिलो, सर्वसामान्याची कामं करीत राहिलो. आणि आता हे ह्या ह्या वेळेस सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब, विजयसिंह मोहिते पाटील यांनी मला तिकीट तिकीट दिलं. त्याचबरोबर सन्माननीय जय जयंतराव जगताप बी माझ्याबरोबर बरोबर राहिले. आणि या चालू आमदारांचा ना नाकर्तेपणा हा जनतेच्या डोळ्यापुढं आला आणि म्हणून मला या तालुक्यातून प्रचंड मताने असं निवडून दिलं.
कुठल्या मुद्द्यावर जनतेने, करमाळा तालुक्यातील जनतेने जास्त तुम्हाला उचलून धरलं?
मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शिवाय मी कायमस्वरूपी लोकांमध्ये असतो, सर्वसामान्याच्या हाकेला ओ देतो आणि म्हणून पूर्ण वेळ राजकारणात असल्यामुळे, सर्वसामान्याच्या सेवेमध्ये असल्यामुळं लोकांनी माझा विचार केला.
छत्तीस गावांमध्ये देखील आपल्याला मताधिक्य मिळताना पाहायला मिळाले जास्त.
नाही नाही ते छत्तीस छत्तीस गावामध्ये जरी संजय शि संजय शिंदे किंवा त्यांच्या बंधूचं वर्चस्व अस असलं तरी त्यांचा जो अतिरेक झाला आहे, जो तुम्हाला सांगतो सर्वसामान्याला छळण्याचा प्रयत्न केलेला आहे, सर्वसामान्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनेकांची मुस्कटदाबी केलेली आहे. आणि जर विरोधात गेला तर त्याच्या पाठीमागं पोलीस स्टेशन, भानगडी, अमुक तमुक असं काय काय बी त्यांच्या मागं लचन लावून त्यांना नामहरण केलं जातं. आणि त्याच्यातले अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. त्यातलेच तुम्हाला सांगतो आमचे अतुलभाऊ खुपसे हे त्यांच्या शेजारच्या गावात जरी असले जरी असले तरी त्यांनी अतिशय टोकाचा विरोध विरोध करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांनी बी केलेलं आहे.
आपल्या छत्तीस गावामध्ये जे पृथ्वीराज भैया पाटील यांनी देखील यंत्रणा मोठ्या जोरदार राबवली होती, त्याबाबत काय असली प्रतिक्रिया असणार?
हो हो त्याचा त्या भागामध्ये अतिशय चांगला असा युवकांचा ग्रुप झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या सहकार्याने काम केलं. जवळजवळ महिनाभर तो त्या ठिकाणीच थांबून होता आणि त्याच्यामुळं सगळा ही योग घडून आला.
आबा, यावेळेस अ, ते मोहिते पाटील होते खासदार, यांनी सांगितलं होतं की छत्तीस गावच आपल्याला नीट सांभाळायचे आहेत,
माईक आहे बघा.
हो होय,
बूथवर लक्ष द्यायचं आहे. ह्यावेळेस तिथलं नियोजन कशा प्रकारे लावलं होतं?
अतिशय चांगला असं प्र प्रकारे नियोजन ला लागलं होतं. आम्ही शिंदेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा निमगावमध्ये सुद्धा एकही बोगस मत होऊन दिलं नाही. एका दुसरं झालं त्याही ठिकाणी आम्ही ते त्यावेळेस ते हाणून पाडलं आणि त्याच्यामुळं त्यांचं काय असं काही तिथं हे झालेलं नाही. जवळजवळ सातशे मतं ती बोगस करण्याच्या प्रयत्नात होते, परंतु एक दोन बोगस मतं झाल्यानंतर आमच्या पोरांच्या लक्षात आल्यानंतर आमच्याही पोरांनी त्या ठिकाणी जाऊन हे केलं, थांबवलं ते.
भाऊ.